पवित्र दरबारात दरवर्षाप्रमाणे महाशिवरात्र साजरी होते या 2025ची. आज 20 फेब्रुवारी ध्वजारोहण आणि घटस्थापना झाली. आता हा 7 दिवस सप्ताह चालणार आहे. अति उत्साह आहे ह्यावर्षी सर्व जत्रांमध्ये आणि त्यात ह्या वर्षाची महाशिवरात्रसुद्धा अत्यंत उत्साहात आणि चांगल्या रीतीनं संपन्न होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना. खरं म्हणजे दरवर्षी इथं महाशिवरात्र आपण अकोल्याच्या ह्या पावनभूमीमध्ये करतो. दरवर्षी लोकांचा मोठा उत्साह असतो, दांडगा उत्साह असतो. आपण 7.5 एकर क्षेत्र सगळ्याच्या महाशिवरात्रीसाठी तयार करून दिलं आहे. आपण सप्ताहाच्या काळामध्ये वेगवेगळी कीर्तनं आणि वेगवेगळी प्रवचनं, त्यानंतर सगळे धार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. 26 तारखेला ह्या वर्षीची महाशिवरात्र संपन्न होते आणि ह्या वर्षी महापूजेचा मान राज्याचे मंत्री औषध निर्माण मंत्री श्री नरहरी झिरवाळ आणि तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे यांच्या शुभ हस्ते महापूजा होणार आहे. त्यानंतर 3 कोटी जे आमदारांनी पर्यटनातून ज्या निधीतून दिले आहे त्याचं सभामंडप आणि संरक्षक भिंतीचं भूमिपूजन समारंभ सकाळीच पहाटे 4:30 वाजता होणार आहे आणि त्या सकाळी 4 वाजता मात्र महापूजा झाल्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुलं होईल. दिवसभर मोठी महाशिवरात्र साजरी केली जाईल. दुसऱ्या दिवशी जे कार्यक्रम आहे, काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद काळ झाल्यानंतर मोठा जंगी हंगामा ह्यावर्षी करण्यात आला आहे. ह्यावर्षी चांगली बक्षिसं ठेवली आहेत लोकांनी. पहिल्या त्याची 1 ते 5 या कुस्त्यांसाठी चांगली बक्षिसं ठेवली आहेत. सर्वांनी ह्या सगळ्या अकोले आणि परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील भाविकांनी ह्या महाशिवरात्रीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांच्या म्हणजे अगस्ती देवस्थानच्या वतीनं सर्वांना विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो. यावर्षी आपल्या देवस्थानला 1 लाख रुपयाचे टाळ माननीय शिवाजीराव येवले, बाळासाहेब भोर, दातखिळी तात्या या कुटुंबाने आणि यांच्या सगळ्या मित्रमंडळांनी दिले आहे, त्यांचे सुद्धा आभार आणि या सगळ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. त्यांच्या पवित्र दरबार.